देवेंद्रजींच्या बरोबर हर्षवर्धनजी पहिले बसले, त्यांची चर्चा झाली. त्याच्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे अंकिता पण होती, राजवर्धन पण होते, असे सगळेजण होते. खुल्या मनाने चर्चा त्यांनी केली. मला देवेंद्रजींनी सांगितलं, अजित आता आपल्याला चर्चा करायची आणि ते हर्षवर्धन पाटलांच्या उपस्थितीत करायची. मला दिल्लीमध्ये अमितभाईंनी सांगितलं की यामध्ये महायुती झालेली आहे, आपल्यात एकोपा राहिला पाहिजे, आपल्याला समोरच्यांना पराभूत करायचं आहे. त्यावेळेस तुमचे असणारे वेगवेगळे मागच्या काळातले जे काही एकमेकाचे विरोध, एकमेकाच्या अडचणी या सोडल्या पाहिजे. मगाशी जामदारांनी सांगितलं तसं राजकारणामध्ये कुणी कायमचा मित्र नसतो, कुणी कायमचा शत्रू नसतो, विरोधक नसतो. शत्रू म्हणणं बरोबर नाही, विरोधक नसतो. आणि त्या पद्धतीनं ती चर्चा झाली. ती चर्चा झाल्यानंतर मला हर्षवर्धन पाटलांच्या समोर देवेंद्रजींनी सांगितलं, आधी आम्ही चर्चा केली आणि सांगितलं की उद्याच्या काळामध्ये दोन हजार एकोणीसची दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही लोक जो निर्णय घेऊ तो निर्णय सगळ्यांनी मान्य करायचा, असंच ठरलं की नाही? आणि त्या पद्धतीनं त्या पद्धतीनं आम्ही त्याच्यामध्ये सांगितलं की ठीक आहे, आपण सगळेजण जे सांगताय त्याच्यामध्ये आपल्याला कुठलाही काही काळजी करण्याचं कारण नाही. मला देवेंद्रंनी ज्या काही गोष्टी सांगायच्या त्या सांगितल्या. आता बोलत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं अंकिता पाटलांनी सांगितलं की आपण पुढं महायुतीचा धर्म पाळला पाहिजे. हा अजित पवारचा शब्द आहे, मी महायुतीचा धर्म पाळणार. त्यामध्ये जे दोन हजार चार नऊ चौदा एकोणीस ला घडलं तशा पद्धतीनं घडतं आणि ते आम्ही सहन केलं, ते घडता कामा नये. आमच्या जखमा त्या काळामध्ये झालेल्या आहेत हे पण त्यांनी सांगितलं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.